श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आज या व्हिडिओमध्ये जी सेवा सांगणार आहे अतिशय साधी सोपी, ना खूप सारे स्तोत्र ना खूप सारे मंत्र, अगदी एक दहा पंधरा मिनिटांची सेवा आहे. पण ही सेवा जी आहे तुम्हाला मला अगदी प्रत्येकाला, प्रत्येक मनुष्याला आयुष्यामध्ये एक ना एक दिवस कामी पडणार आहे आणि आपल्या प्रत्येकाला त्या कठीण काळामध्ये जर ही सेवा केली तर हंड्रेड पर्सेंट नाही वन थाउजंड पर्सेंट जे आजारपण आहे, दवाखाना मागे लागलेला आहे, खूप उपचार केले, ही ट्रीटमेंट झाली, ती ट्रीटमेंट झाली, I C यूमध्ये भरती आहे, होमिओपॅथिक झालं, आयुर्वेदिक झालं, ॲलोपॅथिक झालं, सगळ्या ट्रीटमेंट करून बघितल्या पण काही रिझल्ट मिळत नाहीये. तर अशा वेळेला तुम्ही ही सेवा करू शकता, स्वतःसाठी करू शकता किंवा घरातील इतर मंडळींसाठी करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला गर्भधारणा होत नाहीये किंवा गर्भ राहिला तर तो टिकत नाहीये, आपल्या गर्भाच्या संरक्षणासाठी किंवा तुमच्या सगळ्या रिपोर्ट्स ज्या आहेत त्या नॉर्मल आहेत पण तरी सुद्धा तुम्हाला बाळ होत नाहीये, तर त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. ट्रीटमेंट सोबत ही सेवा करायची आहे, ट्रीटमेंट सोडायची आणि ही सेवा करायची असं नाहीये. ही सेवा केल्याने काय होतं की जे औषध उपचार आपल्याला लागत नाहीये त्याचा सकारात्मक प्रभाव आपल्या शरीराला मिळत नाहीये किंवा आपलं शरीर औषध उपचाराला प्रतिसाद देत नाहीये, तर आपल्या प्रयत्नासोबत नशिबाची साथ म्हणजे त्या ज्या औषध गोळ्या आहेत त्या आपल्याला त्याचा लाभ होऊ लागेल, त्या लागू लागतील आणि त्याच्यातून जे आहे आपलं जे जो काही आजार त्रास तुम्हाला असेल तो पूर्णपणे बरा होईल आणि लवकरात लवकर बरा होईल, हंड्रेड पर्सेंट बरा होईल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये व्यसन करणारी मंडळी आहे, तुमचा मुलगा व्यसन करतो, तुमचे मिस्टर व्यसन करतात, खूप त्रस्त आहात तुम्ही. आजकाल तर बघा ते दारू सोडवण्यासाठी केंद्र, गोळ्या, औषध, इंजेक्शन खूप काही गोष्टी आहेत, तुम्ही सगळं काही केलं पण फरक नाहीये. तुम्ही फक्त ही सेवा करून बघा, शंभर टक्के तुम्हाला फरक जो आहे तो बघायला मिळेल. पण ही सेवा जी आहे ती सर्वात महत्त्वाचं की एकशे वीस दिवसांची सेवा आहे. एकशे वीस दिवस कंटिन्युटीमध्ये तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात, डोक्यामध्ये सतत वाईट विचार येतात, निगेटिव्ह थॉट्स येतात, तर त्यासाठी सुद्धा म्हणजे निगेटिव्हिटी आपल्यातली दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. खूप चांगले प्रभाव तुम्हाला याचे बघायला मिळतील. ताई, दादा, मुलं, मुली अगदी प्रत्येक जण ही सेवा करू शकतात. आता इथे प्रश्न येईल की एकशे वीस दिवसांची सेवा आहे, मग पिरियड्स किंवा सुतक वगैरे आलं तर कसं करायचं? तुम्हाला पिरियड्स आले आणि तुमच्या घरात इतर मंडळी जर करू शकणारी असतील ही सेवा तर त्यांनी ही सेवा केली तरीही चालते, काही हरकत नाही. आणि जेव्हा तुम्हाला सुतक आलं तेव्हा मात्र सेवा स्टॉप करा आणि सुतक झाल्यानंतर जिथे सेवा स्टॉप झाली होती, जसं की पन्नास दिवस सेवा झाली आणि सुतक आलं, तर सुतक संपल्यानंतर एकावन्नाव्या दिवसापासून सेवेला सुरुवात करा. परत नव्याने सुरुवातीपासून सेवा सुरू करण्याची गरज नाही.
काही नाही. आता या सेवेचे नियम काय आहेत? फक्त नॉनव्हेज सोडायचं आहे, बाकी दुसरा कोणताही नियम नाही. परान्न नाही किंवा ब्रह्मचर्याचं पालन वगैरे असं काहीही नाही, पूजा मांडणी नाही, काहीही नाही. फक्त नॉनव्हेज जे आहे ते वर्ज्य करायचं आहे. आता तुम्ही स्वतः ही सेवा करत आहात तर नॉनव्हेज वर्ज्य करा, पण तुमच्या मिस्टरांसाठी जे ड्रिंक करतात, तुमचे मुलं ड्रिंक करतात आणि नॉनव्हेज सुद्धा खातात, मग ते तर ऐकणार नाहीत, ते तर नॉनव्हेज खायचं सोडणार नाहीत. मग अशा वेळेला काय करा की देवाला माफी मागायची, महाराजांजवळ प्रार्थना करायची की महाराज मी हे पालन करत आहे, समोरचा व्यक्ती माझ्या ऐकण्यात किंवा माझ्या ताब्यात नाहीये, क्षमा करा, त्या व्यक्तीला खायचं प्यायचं काही करू द्या, पण तुम्ही स्वतःने महाराजांना माफी मागा, तुम्ही स्वतः ते खाऊ नका आणि ही सेवा करा, काही हरकत नाही. अगदी एकशे वीस दिवसामध्ये त्या व्यक्तीचे सगळे वाईट नाद वगैरे सुद्धा सुटून जातील महाराजांच्या कृपेने. पण श्रद्धा, विश्वास जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. तर सेवा काय करायची आहे? सर्वात अगोदर सेवा करण्यासाठी आपल्याला एक यंत्र लागणार आहे आणि ते यंत्र तुमच्याकडे नसेल तर कशी सेवा करायची हे सुद्धा मी तुम्हाला अल्टरनेट सांगणार आहे. तर बघा, हे आहे रुद्रयंत्र, हे आहे रुद्रयंत्र, यालाच महामृत्युंजय यंत्र सुद्धा म्हटलं जातं. हे रुद्रयंत्र तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे स्वामींचं केंद्र असेल, श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे पूजा साहित्याचं किंवा जिथे मूर्ती देवांच्या वगैरे मिळतात पितळेच्या दुकानामध्ये वगैरे, तिथे तुम्ही विचारा, तुम्हाला मिळून जाईल. हे बघा, हे आहे रुद्रयंत्र, हे माझं रुद्रयंत्र आहे. तर ह्या रुद्रयंत्रावरती आपल्याला सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची आहे? तुम्ही देवघरासमोर बसायचं, आसन घ्यायचं, देवघरासमोर बसायचं, देव देवासमोर दिवा, अगरबत्ती, धूप जे काही आहे ते लाव लागलेलं असावं. सकाळची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही ही सेवा करू शकता किंवा संध्याकाळची जो प्रदोष काळ असतो, जेव्हा सूर्य मावळतो, ज्याला आपण दिवे लागण्याची वेळ म्हणतो, जसं की तुम्ही साडेपाच ते साडेसात या वेळेमध्ये ही सेवा करू शकता. संध्याकाळी करायची असेल आणि सकाळी करायची असेल तर आपली देवपूजा झाल्यानंतर करू शकता. ह्या दोन वेळा ज्या आहेत त्या उत्तम वेळ आहेत, पण या दोन वेळात तुम्हाला शक्य नाही तर दिवसभरामध्ये अगदी तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही ही सेवा केली तरीही चालते, पण शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी जे आहे सेवा करण्याचा प्रयत्न करा. मी स्वतः माझ्या मुलीसाठी ही सेवा केलेली आहे आणि याचे जे रिझल्ट आहेत, मी तुम्हाला म्हटलं ना की दवाखाना करत करत जर तुम्ही ही सेवा केली तर शंभर टक्के तुम्हाला जिथे तुमचे सहा महिने जाणार, जिथे तुम्हाला खूप जास्त त्रास होणार, तिथे अगदी काही दिवसांमध्ये तुम्हाला फरक जाणवू लागतो. आता हे यंत्र जे आहे एका ताम्हणामध्ये ठेवायचं आहे, जे आपलं देवपूजा करण्यासाठी तांब्याचं ताम्हण असतं त्याच्यामध्ये हे जे रुद्रयंत्र आहे, महामृत्युंजय यंत्र आहे ते ठेवायचं, त्याच्यावर गळती ठेवायची, जी अभिषेक करण्याची गळती असते ती ठेवायची आणि त्या गळतीमध्ये आपण पाणी जे आहे ते टाकत राहायचं. तुमच्याकडे गळती नसेल तर अगदी आपली पळी जी असते अभिषेकाची पळी किंवा साधा चमचा जरी असेल तर चमचा चमचा पाणी या रुद्रयंत्रावर तुम्हाला टाकायचं आहे. आणि हे टाकत असताना तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र म्हणायचं आहे. बघा, हे आहे शिवमहिम्न स्तोत्र प्राकृत भाषेमध्ये. हे आहे आपलं नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र पुस्तक. तर नित्यसेवेच्या स्तोत्र मंत्र पुस्तकामध्ये चोपन्न नंबर पान नंबरवरती हे आहे सेवा, भगवान श्री शंकराची सेवा, त्याच्यामध्ये आहे शिवमहिम्न स्तोत्र प्राकृत. तर हे शिवमहिम्न स्तोत्र म्हणत म्हणत तुम्हाला या रुद्रयंत्रावर फक्त पाण्याने, रुद्रयंत्रावर फक्त पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक झाल्यानंतर तुम्ही ज्या दिवशी या सेवेला सुरुवात करताय, म्हणजे कोणत्याही सोमवारी तुम्ही या सेवेला सुरुवात करा किंवा तुम्हाला जेव्हा वाटतं तेव्हा कधीही तुम्ही या सेवेला सुरुवात करा, त्या दिवशी संकल्प करा. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्या पद्धतीने संकल्प करायचा आहे. स्वतःसाठी करणार असाल तर स्वतःच्या नावाने संकल्प करा, घरातील इतर मंडळींसाठी करणार असाल तर त्यांच्या नावाने संकल्प करा. तो व्हिडिओ बघा, शक्य झालं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला संकल्प कसा करावा याची लिंक देण्याचा प्रयत्न करेल. त्या पद्धतीने संकल्प करायचा आणि सेवेला सुरुवात करायची. सेवा झाल्यानंतर त्या ताम्हणातलं पूर्ण हे म्हणून झालं, त्या ताम्हणामध्ये जे तीर्थ जमा झालं त्यातलं जे हे रुद्रयंत्र आहे ते काढून घ्यायचं, स्वच्छ पुसून देवघरामध्ये जिथे जागा आहे तिथे ठेवायचं. त्यानंतर हे ताम्हणातलं जे पाणी आहे ते तीर्थ म्हणून एखाद्या ग्लासमध्ये तांब्यामध्ये भरून घ्यायचं. तो ग्लास किंवा तांब्या आपल्या समोर आपल्या हातामध्ये असा धरायचा, महाराजांचं स्मरण करायचं आणि महाराजांना विनंती करायची. त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, स्वतःसाठी केलं असेल स्वतःचं नाव, एखाद्या व्यक्तीसाठी केलेलं असेल त्या व्यक्तीचं नाव, आणि महाराज या या व्यक्तीचं जे आहे व्यसन सुटू द्या किंवा ही ही व्यक्ती आजारी आहे, नजर दोष बाधा याचा त्रास आहे तो कमी होऊ द्या, तुमची कृपा होऊ द्या, जे काही आहे ते तुम्हाला विनंती करायची. आणि हे जे तीर्थ आहे संपूर्ण पूर्ण तीर्थ जे आहे त्या व्यक्तीला तुम्हाला पिण्यासाठी द्यायचं आहे. आजारी व्यक्ती असेल त्याच्या बेडवर हे पाणी थोडंसं शिंपडा, त्याच्या अंगावर हे थोडंसं पाणी शिंपडा या पद्धतीने. किंवा तुमचे मिस्टर वगैरे आहेत व्यसन करतात तर त्या रूममध्ये ते जिथे झोपतात त्या जागेवर थोडंसं पाणी शिंपडा, या पद्धतीने करू शकता. आणि बाकीचं पाणी जे आहे ते त्यांना प्यायला द्यायचं आहे. आता इथे खूप जण विचारतात की ताई आमचे मिस्टर पाणी पित नाहीत, हे करत नाहीत, काहीतरी थोडंसं आपलं डोकं लढवायचं की जसं आता ते असं डायरेक्ट दिल्यानंतर पित नाही, मग ते जेव्हा जेवण करताना पाणी वगैरे पितात तर त्याच्यामध्ये मिक्स करून द्यायचं, किंवा स्पेशल त्यांच्यासाठी भात बनवताय ते भात शिजताना त्याच्यामध्ये टाका, तो थोडासाच भात बनवा, तो फक्त त्यांनाच द्या, किंवा थोडीशी सेपरेट त्यांच्यासाठी भाजी बनवा, थोडंसं वरण बनवा, त्याच्यामध्ये हे पाणी वापरा, किंवा अगदी दोन पोळीची कणिक तिंबा, त्या दोन पोळ्या ज्या आहेत त्या त्यांच्यासाठीच बनवा त्या पाण्यामध्ये. म्हणजे असं काहीतरी डोकं लढवायचं आणि त्या व्यक्तीला दररोज दररोज ज्या दिवसापासून तुम्ही सेवा केली त्या दिवसापासून एकशे वीस दिवस तुम्हाला हे पाणी जे आहे, तीर्थ जे आहे त्या व्यक्तीला द्यायचं आहे आणि अगदी काही दिवसांमध्येच तुम्हाला फरक बघायला मिळेल. त्या व्यक्तीला जो काही त्रास आहे, व्यसन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला फरक बघायला मिळेल. श्री स्वामी समर्थ.